नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आज आपण मालवणी पद्धतीने झणझणीत असं कोलंबीचा सार बनवणार आहोत. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत नक्की बघून सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला तर आपण आता सुरुवात करूया. आज मी हे कोलंबीचं सार बनवणार आहे. त्याच्यासाठी मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहे की कसं बनवायचं ते. सर्वात प्रथम ही मी कोलंबी घेतलेली आहे बघा, स्वच्छ धुवून घेतली आहे. ह्याच्यामधला धागा आपल्याला काढायचा आहे, तो मी धागा काढून घेतला आहे बघा. आता ही बाजूला ठेवते. त्याच्यानंतर आपल्याला आता फोडणीला काय लागणार आहे, तर आपल्याला फोडणीला कढीपत्ता लागणार आहे. मी टोमॅटो घेतला आहे, हा कांदा घेतला आहे, ही तिखट मिरची आहे. त्याच्यानंतर हे उभा कांदा चिरून घेतलाय, तो पण कशासाठी वापरणार तो मी सांगणार आहे तुम्हाला. आता हे मी बेडकी मिरची घेतली आहे, तिखट नाही आहे अजिबात बघा, ही बी घेतली आहे. हे आपल्याला कोथिंबीर वरून टाकायला लागणार आहे. त्याच्यानंतर हे मी ओलं खोबरं घेतलंय, हे एक वाटी खोबरं आहे, ओला नारळ आहे बघा, किसून घेतला आहे बघा. आता त्याच्यानंतर हे धने घेतलेत. आणि आपल्याला हे कोलंबीचं सार थोडं आंबट तिखट पाहिजे, झणझणीत, कारण आपण मालवणी पद्धतीने बनवणार आहोत. आणि मालवणी माणसांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्या सगळ्या जेवणामध्ये हे बघा हे ओलं खोबरं असतं. तर हे मी ओलं खोबरं घेतलं आहे बघा. आणि ही मी क कैरी आहे, ही सुकून ठेवलेली, त्याच्यासाठी मी आता ही पेल्यात हे बघा पाणी थोडंसं टाकून ठेवलं आहे. आता ही मस्तपैकी झालेली आहे, ती आपण नंतर टाकणार आहोत. तर आपल्याला पहिल्यांदा आता काय करायचं आहे, मी आता हा टोप घेतलेला आहे बघा, तर हे मी गरम करत ठेवलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते आपण आता हे कसं सार बनवायचं ते. टोप आता मी गरम करत ठेवला आहे, थोडासा टोप गरम होऊ दे, मग आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला जास्त पण नाही टाकायचं आहे बघा. तर मी तेल टाकलं, हे थोडंसं गरम होऊ दे तेल. गरम झाल्यावर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हा बघा हा कांदा घेतलाय, हा कांदा टाकायचा आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा आपल्याला. आणि त्याच्यानंतर हे थोडंसं आपल्याला लाल करून घ्यायचं आहे बघा. कांदा आपला हे बघा लालसर झालाय, बघू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये हा कापून ठेवलेला बारीक टमाटर टाकायचा आहे. मी छोटे दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतले, ते बारीक चिरून घेतले, ते ह्याच्यात टाकून घेऊया बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ याच्यासाठी घालायचं जेणेकरून आपला टमाटर आहे तो लवकर वितळेल बघा.
मीठ हे चवीपुरतं घालायचंय, तुम्हाला जसं लागतं जास्त कमी. हे बघा, आता हे थोडंसं आपण टमाटा मेल्ट होऊ दे, मिसळू दे थोडासा. टमाटा पण आपला व्यवस्थित हे बघा मौसूद झालेला आहे. जास्त पण मौसूद नाही करायचं, तो नंतर करायचा. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, ही कोलंबी घेतली आहे, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. बघा, आता व्यवस्थित ढवळून घ्यायची. याच्यामध्येच आपल्याला या मिरच्या टाकायच्या आहेत. हे बघा, हे मी तिखट दोन मिरच्या घेतल्या त्या याच्यात टाकूया. आणि एक लक्षात घ्यायचं आपल्याला, जेव्हा आपण या रेसिपी बनवणार आहोत तेव्हा आपला गॅस हा एकदम स्लो पण ठेवायचा नाही, एकदम फास्ट पण ठेवायचा नाही, तर हे जळून जाईल. तर मीडियम ठेवायचा आहे. आता हे थोडंसं ढवळून घेतलंय. तर आपल्याला आता काय करायचंय, याच्यावर थोडंसं झाकण ठेवून हे एक मिनिट असंच ठेवायचंय. हे बघा, आता हे मी मिक्सरचं जार घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, वाटण बनवायचंय. जोपर्यंत ही कोळंबी आपली शिजताय तोपर्यंत तर आपण आता वाटण बनवूया. तर आता मी ओलं खोबरं आणि हे धने याच्यामध्ये टाकते बघा. त्याच्यामध्येच आपल्याला हे बेडकी मिरची घेतल्या ह्या टाकून घ्यायच्या ते बघा सगळ्या. त्याच्यानंतर मी एक कांदा घेतलेला, एक कांद्यामधला अर्धा कांदा मी फोडणीला वापरला आणि हा अर्धा कांदा हे बघा ह्याच्यात मी टाकते. आता आपल्याला काय करायचं, ह्याच्यात पाणी घालायचं. पाणी याच्यासाठी घालायचं कारण ह्या मिरच्या आपण बेडकी मिरच्या घेतल्या आहेत, या सुक्या आहेत, तर थोडं पाणी टाकल्यामुळे कसं व्यवस्थित मिक्सरला फिरल्या जातील. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्येच हळद घालून घ्यायची आहे. तर आपण आता ह्याच्यात हळद घालूया. हे बघा, आणि मी ह्याच्यामध्ये सारामध्ये मसाल्याचा वापर नाही करणार आहे, कारण हे मी मिरची घातली आहे. त्याच्यामध्येच आपल्याला कलर पण चांगला येणार आहे आपल्या साराला आणि चवीला पण उत्कृष्ट लागणार आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये बारीक एकदम वाटून घेऊया. हे बघा, आपलं हे वाटण आता तयार झालंय बघा. कुठच्याही मसाल्याचा वापर न करता झालंय आणि बारीक एकदम वाटण बनवून घेतलंय बघा. आता आपल्याला काय करायचंय, हे मी दोन ते तीन चमचे याच्यामध्ये टाकून घेणार आहे बघा. कोलंबी मला याच्यामध्ये शिजवणार आहे मी. दोन ते तीनच चमचे टाकले रे बघा, जो नाश्ता करतो तो चमच्याने. बाकीचं वाटण हे असंच आहे भांड्यामध्ये बघा, बाकीचं वाटण हे असंच आहे, हे आपण मी नंतर टाकणार आहे. तर आता मी हे बाजूला ठेवते वाटण. आता हे जे वाटण आपण याच्यामध्ये टाकलंय ना, ते एकदा हे बघा असं ढवळून घेणार मी. याच्यामध्ये जे कशासाठी टाकलंय तर आपली कोलंबी या वाटणामध्ये व्यवस्थित शिजली जातील. हे बघा, आता हे मी पाच मिनिटासाठी म्हणजे आपली जोपर्यंत कोलंबी व्यवस्थित शिजतायत तोपर्यंत मी हे व्यवस्थित हे बघा असं पाणी वगैरे अजिबात याच्यात नाही टाकणार आहे मी. ही अशीच मी ढवळून पाच मिनिटं आधी अशीच ठेवणार आहे. आता आपली कोलंबी बघूया शिजलीत की नाही ते.
हे बघा कोलंबी बघूया. कोलंबी आपली व्यवस्थित ही बघा शिजली गेली आहे. आता आपल्याला हे जे उरलेलं वाटण होतं ठेवलेलं ते सगळं आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. अगोदरच सगळं नाही टाकायचंय, मी तसं दाखवलं तसं पहिल्यांदा थोडं कोलंबी बरोबर टाकायचं शिजेपर्यंत आणि नंतर बाकीचं टाकायचंय. आता हे थोडं ढवळून घ्यायचंय बघा. आता आपल्याला काय करायचं, हे मिक्सरचं जार आहे बघा, त्या जारमध्ये हे बघा सगळा मसाला तसाच राहिलाय. तर आता तुम्हाला जेवढं पातळ लागणार सार तेवढं मी आता हे मिक्सरच्या जारमध्ये पाणी घालून हे बघा एकदम जास्त जास्त करून पाणी नाही टाकायचं. हे वाटण टाकून झालं, हे जाड आहे बघा. तर आपल्याला जेवढं पाहिजे पातळ तेवढं पाणी टाकायचं आहे आतमध्ये याच्यात. बस झालंय बघा. आता आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचंय, एवढंच ठेवायचंय. आता हे थोडंसं आपल्याला उकळू दे. एक उकळ आल्याच्या नंतर एकदम गॅस कमी करायचा आणि जास्त आपल्याला हे सार उकळवायचं नाहीये. असं उकळायला आलं ना की थोडं थोडं चमच्याने असं थोडंसं फिरवत बसायचं. कलर पण बघा किती मस्त आलाय. आता थोडीशी उकळ येऊ दे त्याला. बघा साराला उकळ आली आहे मस्तपैकी. आता हे थोडंसं आपण ढवळून घेऊया. हे बघा सार आपला आता हे रेडी झालंय बघा. हे बघा उकळ पण मस्त आली आहे साराला. आता आपण याच्यामध्ये हे बघा सुकलेली कैरी मी पाण्यात भिजवून ठेवलेली ती टाकायची. आपल्याला ही पहिल्यांदा नाही टाकायची, एकदम लास्टलाच टाकायचं आहे. आता हे बघा आता आपल्याला ही सगळी कैरी नाही टाकली, हे बघा थोडीशीच टाकले, तुम्हाला जास्त पण नाही टाकायची आणि शेवटीच टाकायची आहे. आता हे बघा व्यवस्थित त्याला आता कड पण आलाय साईडने, बघा रटमटतंय. आता याच्यावर मी अशी कोथिंबीर घालणार आहे. आपले सार हे आता रेडी झालंय बघा, बघू शकता कोथिंबीरमुळे कशी चव पण चांगली लागते. बघा साराचा कलर बघा, मसाला वगैरे अजिबात काहीच यूज नाही केलाय, मिरच्यांचा यूज केलाय. असं हे मालवणी पद्धतीने आपलं कोलंबीचा रस्सा तयार झालाय बघा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दिसायला पण बघा एकदम सुंदर टेम्पटिंग वाटतंय.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. असं हे मालवणी पद्धतीचं हे झणझणीत असं कोळंबीचं सार तयार झालं आहे. त्याच्याबरोबर हा फ्राय केलेला बांगडा आहे, भातासोबत मस्तपैकी असं हा बेत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सगळ्यांनी या जेवायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.